सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप टेन न्यूज दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. सातारकरांना दैनंदिन लागणारी माहिती आणि प्राथमिक सेवा मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या पुढाकाराने शंभर बालकांवर मोफत शस्त्रक्रिया. स्वर्गीय अभयसिंहराजे भोसले यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा रुग्णालय कर्तव्य सोशल ग्रुप सातारा, सायन हॉस्पिटल मुंबई, क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा रुग्णालय आणि छत्रपती संभाजी महाराज शासकीय महाविद्यालय सातारा यांच्या मदतीने जिल्ह्यातील शहाण्णव बालकांवर मोफत शस्त्रक्रिया करण्यात आल्या. यामध्ये दीड महिन्याच्या बालकापासून ते पंधरा वर्षाच्या मुलांपर्यंत विविध प्रकारच्या शस्त्रक्रिया मोफत करण्यात आल्या. शरद पवार यांनी सुडाचे राजकारण कधी केले नाही, आमदार शशिकांत शिंदे. खासदार शरद पवार यांनी सुडाचे राजकारण कधी केले नाही. त्यांनी नेहमी केंद्र असो वा राज्य सरकार, इतर राज्याचे पक्षाचे प्रमुख असेल त्यांच्या बाबतीत आपुलकीची भावना ठेवली आहे. म्हणूनच सर्व पक्षांमध्ये खासदार शरद पवार यांच्याविषयी नितांत आदर आहे, अशी प्रतिक्रिया आमदार शशिकांत शिंदे यांनी दिली आहे. जलजीवन मिशनच्या कामांची चौकशी करा, जिल्हा नियोजन बैठकीत आमदारांची मागणी. जलजीवन मिशनची कामे निकृष्ट दर्जाची झाली असून केवळ पंधरा टक्केच प्रस्ताव मंजुरीसाठी गेले आहेत. त्यामुळे या योजनेची चौकशी करावी अशी मागणी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत आमदारांनी केली आहे. राज्य शासनाच्या व पाणी पुरवठा विभागाच्या जलतारा योजनेचा लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा, डॉक्टर खाडे. शेतकऱ्यांना आपल्या शेतात पाण्याची पातळी वाढवण्यासाठी राज्य शासन व पाणी पुरवठा विभाग यांच्या वतीने जलतारा योजना उपक्रम राबवण्यात येत असून या योजनेचा प्रत्येक गावातील शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन वडूज पंचायत समितीचे सहाय्यक गट विकास अधिकारी डॉक्टर चंद्रकांत खाडे यांनी केले. तडवळे तालुका खटाव येथे आयोजित केलेल्या जलतारा योजनेच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. सरकारी दाखल्यांसाठी आता मोजा दुप्पट पैसे, शैक्षणिक वर्षाच्या तोंडावर वाढ. महाविद्यालय प्रवेशाची गडबड सुरू असताना आपले सरकार सेवा केंद्रातून दिल्या जाणाऱ्या सर्व प्रकारच्या प्रमाणपत्रांचे चलन आता शुल्क दुपटीने वाढवण्यात आले आहे. नॉन क्रिमिलियर जात प्रमाणपत्रासाठी एकशे अठ्ठावीस तर रहिवासी सह इतरांसाठी एकोणसत्तर रुपये मोजावे लागणार आहेत. शैक्षणिक वर्षाच्या तोंडावर ही वाढ झाली आहे. एसबीआय बँकेच्या व्याजदरात कपात. भारतीय स्टेट बँकेने लाखो ग्राहकांना जोरदार झटका देत एफडी व्याजदरात कपात केली आहे. एसबीआयने एफडीच्या व्याजदरात झिरो पॉईंट वीस बीपीएसने कपात करत व्याजदर तीन पॉईंट तीस टक्के ते सहा पॉईंट सत्तर टक्क्यावर आणले आहेत. याआधी हे दर तीन पॉईंट पन्नास ते सहा पॉईंट नव्वद टक्के होते. ज्येष्ठ नागरिकांसाठी आधी सात पॉईंट पंचवीस टक्के व्याजदर मिळत होता, आता तो सात पॉईंट पस्तीस टक्के करण्यात आला आहे. क्रेडाई सातारचा पदग्रहण सोहळा उत्साहात. अध्यक्षपदी शकील सय्यद, उपाध्यक्षपदी सागर साळुंके तर सचिवपदी राहुल वखारिया यांची निवड. बांधकाम व्यावसायिकांची संघटना असलेल्या क्रेडा या संस्थेच्या सातारा येथील शाखेचा सन दोन हजार पंचवीस ते सत्तावीस या कार्यकालावधीकरता नवीन कार्यकारिणीचा पदग्रहण समारोह नुकताच सातारा क्लब येथे दिमाखात संपन्न झाला. यावेळी क्रेडाईचे अध्यक्ष म्हणून शकील सय्यद, उपाध्यक्ष म्हणून सागर साळुंके तर सचिवपदी राहुल वखारिया यांची निवड करण्यात आली. कोडोली तालुका सातारा येथे आयशर टेम्पोच्या धडकेत महिला जखमी. कोडोली तालुका सातारा येथे आयशर टेम्पोची दुचाकीला धडक बसवून दुचाकीवर लक्ष्मी अजित मोरे वय छत्तीस राहणार दुदुस्करवाडी तालुका जावळी या जखमी झाल्याची नोंद सातारा शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे.
गुरुवार दिनांक पंधरा मे रोजी आयशर टेम्पो दुचाकीचा अपघात होऊन लक्ष्मी मोरे या जखमी झाल्या आहेत. या प्रकरणी टेम्पो चालक सचिन सपकाळ, राहणार शिवतर, तालुका सातारा याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. रहिमतपूरला स्टेट बँकेच्या सेवेचा बोजवारा, एटीएम सेवाही ठप्प असल्याने खातेधारकांना मनस्ताप. देशातील अग्रगण्य समजल्या जाणाऱ्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या रहिमतपूर शाखेच्या सेवेचा सध्या बोजवारा उडल्याची स्थिती आहे. निद्रिस्त व्यवस्थापन आणि कर्मचाऱ्यांची एककली वागणूक सध्या चांगलीच चर्चेत आहे. येथील एटीएम सतत बंद, पासबुक छपाई मशीनची निकामी झाल्यामुळे ग्राहकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. बँकेची सेवा निकृष्ट दर्जाची असून त्यामुळे बँक सभासदांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. एटीएम चोवीस तास सुरू ठेवा, पासबुक छपाई यंत्र व इतर सेवा सुरू ठेवाव्यात. रहिमतपूरसह पंचक्रोशीतील नागरिकांना या बँकेमुळे सातत्याने गैरसोय सहन करावी लागत आहे. बँक कर्मचाऱ्यांना सभासदांशी बोलण्याची पद्धती सुधारणे गरजेचे असल्याचे मत सभासदांच्याकडून व्यक्त होत आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांची देणी किसनवीर सहकारी साखर कारखान्यात द्यावी, निवृत्त कर्मचाऱ्यांचे खासदार नितीन पाटील यांना निवेदन. किसनवीर सातारा सहकारी साखर कारखान्यामधून निवृत्त झालेल्या कामगारांनी कारखान्याकडून त्यांची येणे असलेली रक्कम मागणीकरता विद्यमान अध्यक्ष मकरंद पाटील यांच्या निवासस्थानी भेट घेतली. त्यावेळी कारखान्याचे संचालक खासदार नितीन पाटील यांच्या पुढे त्यांनी निवेदनाद्वारे मागण्या केल्या. किसनवीर कारखान्यात सुमारे चौऱ्याण्णव कामगार सन दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस दरम्यान निवृत्त झाले आहेत. त्यांची देणी अजूनही कारखान्याकडून देण्यात आली नाही. त्यामुळे त्यांनी निवेदनाद्वारे कारखान्याकडे मागणी केली आहे.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.